बोक्कोचॅन आणि इतर जपानी कथा. शिनीची होशी. अनुवाद निसीम बेडेकर. कथा लक्षवेध. आता ह्या ग्रहावरच्या लोकांना संपवूया, मजा येईल. सगळ्या अंगावर धातूचे खवले असलेला तो प्राणी अवकाशयानामधल्या त्याच्या मित्रांना म्हणाला. इतर प्राणीही अंग मोडता मोडता अंगावरले खवले उभे करत मजेनं म्हणाले, उत्तम कल्पना. त्यानं बोट दाखवलेल्या दिशेला एक हिरवट निळा ग्रह होता. एक चंद्र असलेला. कसा काय आहे हा ग्रह? अत्यंत प्रभावी अंतरिक्ष दुर्बीण गोल फिरवत त्यांनी त्या ग्रहाचा पृष्ठभाग निरखून पाहिला. ते पहा, पहा, दोन पायांनी इकडे तिकडे फिरणारे प्राणी. यावेळी कशा पद्धतीने संपवायचं त्यांना? हो ना, तेही आहेच. आपण उष्णता किरणांचा मारा करून ग्रह जाळले, या आधीच्या ग्रहावर वेड लावणारा वायू सोडला अन तिथल्या प्राण्यांनीच एकमेकांना खतम केलं. आता त्याहीपेक्षा जबरदस्त असा काहीतरी भन्नाट प्रकार करायला पाहिजे, नाही? अगदी काहीतरी भन्नाट प्रकार. हल्ला कशा पद्धतीने करायचा याबाबत ते एकमेकांत खलबत करायला लागले. तोपर्यंत एकजण मोठ्या अवकाशकुपीत बसून त्या ग्रहाच्या पृष्ठभागाकडे निघाला. काही तासांनी परत येऊन तो सर्व माहिती देऊ लागला. ये ये, सगळं काही सुरळीत पार पडलं ना? मी एकाला पकडलं आणि त्याची कातडी सोलून काढली. त्यानं खूप आरडाओरडा करत हातपाय झाडले असतील तर? मोठ्या मोठ्या किंकाळ्या फोडत त्यानं प्रतिकार केला, पण आपल्या ताकदीपुढे त्याचं काय चालणार? मात्र या ग्रहावरचे प्राणी चामडी सोलली तरी लेकाचे मरत नाहीत, पुन्हा हलायला लागतात. तो प्रकार चांगलाच मजेदार असला पाहिजे. बरं, आता आपण काय करायचं? आत्ताच ते कातडं संशोधन पथकाकडे देऊन आलोय. कातडं विरघळून टाकणारा विषाणू ते बनवतायत. छान. विषाणूंमुळे साल्यांची चामडी झरझर विरघळून जाईल आणि आपण इथून गंमत बघू. कधी एकदा ते सगळं बघायला मिळेल असं झालंय मला. ते अत्यंत उत्कंठेनं वाट बघायला लागले. अखेर संशोधन पथक काम फत्ते झाल्याची बातमी घेऊन आलं. झाला विषाणू तयार? उत्तम. लवकर तो सगळीकडे पसरवूया.
त्यांच्या अवकाशयानानं त्या ग्रहाभोवती एक फेरी मारली आणि सर्वत्र विषाणू सोडला. आता लवकरच त्यांचं वळवळणं आणि तडफडणं बघायला मिळेल. हा परिणाम दिसायला लागलाय. पण त्यांच्या आवाजात काहीशी निराशा होती. विचित्रच आहे, लेकाचे गडबडून गेलेत खरे, पण कोणीही मरत नाही. मरणं तर सोडाच, त्यांच्यातल्या काहींना तर चक्क मजा वाटतीये. बघावं ते नवलच. हा काहीतरी भलताच चमत्कारिक प्रकार आहे. पुरी झाली गंमत, आपण जाऊया इथून. तर काय, दुसऱ्या कुठल्याही ग्रहाकडे जाऊया. आणि ते निघून गेले. इकडे पृथ्वीवरच्या शास्त्रज्ञांनी गंभीर चेहऱ्यांनी एक कूट प्रश्न सोडवण्यासाठी संशोधन करायला सुरुवात केली होती. त्यांना कोडं पडलं होतं, बघावं तिकडे जो तो अचानक नागवा कसा झाला? कथा समाप्त. लक्षवेध नावाची कथा समाप्त. शिनीची होशी यांची लक्षवेध नावाची कथा समाप्त.